नमस्कार मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन नवमेंद केसरी बकासुर काल बिंजोडला पळाला आणि कालांतराने नवमेंद केसरी बकासूरची बिंजोडला हार झाली. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र आहे. ह्या बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये काही घडू शकतं. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपल्याला नवमेंद केसरी बकासूरचा चांगलाच दणक्यामध्ये आणि जबरदस्त कॉम्बॅक बघायला मिळेलच. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, बक्या डॉन आता नक्की पुढच्या कोणत्या मैदानामध्ये येणार आहे? पुढील आता दोन मैदान हे ओपनचे पार पडणार आहे. एक 27 तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आहे आणि एक 28 तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आहे. नक्की दोन्हीपैकी ओपनच्या मैदानामध्ये बकासुर कोणत्या मैदानामध्ये येणार आहे, 27ला की 28ला, तीच माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला मग, तर मंडळी 27ला मैदान पार पडणार आहे भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान, स्थळ चौधरवाडी, सोमेश्वर नगर, करंजे पूल, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1,10,000 रुपये आणि इतरही नामांकित बक्षीस आहे. चौधरवाडी इथे मैदान पार पडणार आहे. येणाऱ्या 27 तारखेला ओपनचंही मैदान पार पडणार आहे. मंडळी त्यानंतर 28 तारखेलाही भव्य बैलगाडा शर्यत ओपनचं मैदान पार पडणार आहे. वार बुधवार, मैदानाचं स्थळ बुरकवडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी मैदान पार पडणार आहे. तर मंडळी येणाऱ्या 28 तारखेला ओपनचं मैदान पार पडणार आणि 27 तारखेला ओपनचं मैदान पार पडणार. पण आपला लाखो दिलो की धडकन बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला टॉप नामांकित नंदी बाक्या डॉन हा 28 तारखेच्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. कवडी फाटीवरती हे मैदान पार पडणार आहे. तर मंडळी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक बक्षीस 1 लाख, 2चं 71,000, 3चं 51, 4चं 31, 5चं 21, 6चं 11, 7चं 10 या प्रमाणामध्ये या मैदानामध्ये बक्षीस आहे. मैदानाची प्रवेश फी 1100 रुपये. तर मंडळी येणाऱ्या 28 तारखेच्या बुरकवडी फाटीवरती हे मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका नवमेंद केसरी बकासुर हा 100% आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर येणाऱ्या मैदानासाठी नवमेंद केसरी बकासूरला खूप साऱ्या शुभेच्छा. व्हिडिओबद्दल तुमचं मत कमेंटच्या माध्यमातून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करायला विसरू नका.